जग जाहीर करून ठेवला मम्मी त्यांनी केसाचा विषय. पण मी काय आंबाडा बिंबाडा घातला नव्हता. बघितलं का नाही तर डान्स कसं केली?
तेच म्हटलं, घरी कधी करत नाही आणि तिथं केला डान्स.
त्यांना डान्स जमत नाही, पण कसं काय आणि बरोबर शिकवलं बघा स्टेप बाय स्टेप कसं काय
जमत नाही, येतच नाही. ते आमची सून छान सुरू केली बघा, असं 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 असं. हा हा, येणार की.
तोंडावर लगेच हास्य आलं मला, स्मित आलं तो.
अगं आगे आगे देखो होता है क्या.
हा खरंच.
नमस्कार.
नमस्कार, बघताय ना कलर्स मराठीवर बिग बॉस.
बघताय ना कलर्स मराठीवर बिग बॉस.
कसा वाटला त्यांचा प्रवास? आत्तापर्यंतचा प्रवास हा तुमच्याबरोबर शेअर करावा, तुमच्याशी बोलावं असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ. आत्तापर्यंतचा त्यांचा बिग बॉसमधील हा प्रवास हा खरंच खूप खडतर, कठीण, पण त्यातनंही त्यांनी चांगलेपणा आणि त्यांचा खेळ उंचवण्याचा प्रयत्न केला. तर सुरुवात मी म्हणेल की मम्मी तुम्हाला कसं वाटतंय की बिग बॉसमध्ये आता पहिल्या त्यांची एंट्री झाली, मग त्यांनी डिलेमा स्वीकारला, मग आत गेलीत, ते सगळं झालं. त्यानंतरचा खेळ पहिला आठवडा जरा हे झालं की रुळायला, म्हणजे कसं असतं माणसाचं मन कसं आहे, समोरच्या माणसाचा अंदाज घेत आहे माणूस.
होय, खेळलाच नाही होय.
तर थोडंसं पहिल्या आठवड्यामध्ये हे झालं, पण दुसऱ्या आठवड्यापासून म्हणजे जे गेम चालू झाले त्यातनं जे खेळायला सुरुवात केले,
आता छान खेळतोय. हम्म.
खेळतात. पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे त्यांचं काय होतं, निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये सगळ्यांनी हे केलं होतं मम्मी. तर निर्णय घेण्याची क्षमतामध्ये त्यांना जे बाजार करायला लावलं, मग ते तिघंजणं काढली बाजार.
हम्म.
पण तुम्हाला काय म्हणायचंय, कसं वाटलं मग ते बाजार करताना बघून त्यांना?
घरी कधी केलाच नाही, तिथं करताना मस्त वाटलं. का तर का असं वाटलं की आता इथनं पुढं आमचं पोरगं सुधारणार, घरात बाजार करणार, हे करणार.
हां, आश्चर्य वाटलं की त्यांनी खरंच खूप चांगल्या पद्धतीनं बाजार केला.
होय की नाही? चांगले होय.
त्यांनी जे पैसे मोजून हे त्यांना काय ते अनुभव आहेच, एक्सपिरियन्स सोसायटी फर्निचरमध्ये पैसे हे करून, पण जे निर्णय घेण्याची क्षमता नाही असं जे पुढं आलं तिथं त्यांनी योग्य त्यांनी दाखवलं की हां मी कसा निर्णय योग्य घेऊन त्यांनी पॉझिटिव्हली, आणि मी म्हणते त्यांनीच सगळं खरं तर बाजाराला हे केलं, पुढे योगदान दिलं आणि त्यांनी खरंच खूप चांगल्या पद्धतीनं तिथं आपले दाखवून दिलं की मी इथं सक्षम आहे, सगळ्या गोष्टी करायला मी कसा ताकदवान.
होय.
पुढं त्यानंतरची पुढची स्टेप की कॅप्टनशिपमध्ये तिथंसुद्धा बहुमतानं त्यांना कॅप्टनशिपमध्ये माघार घ्यायला भाग पडलं.
अंकिताला कॉम्पिटिशन हे मिळवून दिलं का हे.
ते पुढच्या ह्याच्यात पण जे कॅप्टनशीचे उमेदवार होते त्याच्यामध्ये तीन बाजूला काढलेत बघा, त्याच्यामध्ये करन्सी मिळवून द्यायची होती बिग बॉसला, त्याच्यामध्ये जे तीन बाजूला काढले त्यांनी कॅप्टनशिपवर पाणी सोडलं आणि ती करन्सी मिळवून दिली बिग बॉसमध्ये सगळ्यांना, म्हणजे ती करन्सी नाही का दिली, पैसे दिले सगळ्यांना ते.
होय होय. हां.
मग तिथंसुद्धा त्यांनी माघार घ्यायला लागली, त्यांना कॅप्टनशिप उमेदवारीसाठी उभा राहता आलं नाही त्याच्यामुळं. ठीक आहे, तिथंसुद्धा हे झालं. पण आपला ग्रुप जेव्हा झाले, आपल्या ग्रुपला कसा सपोर्ट करायचा आणि कसं प्रामाणिक राहायचं आपल्या ग्रुपसाठी हे त्यांनी तिथं दाखवून दिलं. तर मग मी तुम्हाला काय वाटतंय की म्हणजे ते असं जे राऊंड झाले त्या पहिल्या राऊंडला त्यांनी जसं खेळले तर त्यांचं काय डोकं होतं त्या पहिल्या राऊंडला, तुम्ही काय सांगाल?
तो मस्तच खेळला, छान खेळला एकदम. असं म्हणजे धडाडीनं खेळला.
हां, आणि पहिला राऊंड चालू झाला का नाही मम्मी, तेव्हा त्यांनी काय केलं असेल? डोकं वापरलं त्यांनी. पहिला राऊंड चालू झाला ते लक्षात येते का बघा सगळ्यांच्या. तो फोटो पण, ते म्हणजे क्लिप पण अशी आहे. चालू झाल्या झाल्या त्यांनी सीटकडे धाव नाही घेतली, तर आपल्या ग्रुपमधला माणूस पुढे जाऊ दे आणि बाकीच्यांना आपण दुसऱ्या ग्रुपवाल्यांना कसं बाजूला सारता येईल ह्याच्याकडे भर दिला.
हां. बाजू ठेवायचं.
त्यांनी तिथं डोकं वापरलं आणि बाकीच्यांना म्हणजे जे हे वाटतात त्यांना साईडला करण्याचा प्रयत्न केला, त्यांना बाजूला सारलं आणि अंकिताला ताईला पुढं पुढं जाऊ दिलं ती सीट पकडण्यासाठी.
केलं.
हे भारी वाटलं आम्हाला. आम्ही सगळे असे उत्सुकतेनं बघत होतो.
अगं, आगे आगे देखो होता है क्या.
हा खरंच, आणि ते खरंच त्यांनी दाखवून देणार आहेत की पुढं काय डोकं वापरून त्यांनी खेळणार आहेत.
हं, खेळणार खेळणार.
पण हा खेळणार, पण तिथं हा नक्कीच खेळणार आहे चांगल्या पद्धतीनं.
म्हणजे अगदी हे न खेळणार तो. हो.
पण तिथं त्यांचं डोकं पहिल्या ह्याला दिसलं, सेकंड ह्याला, थर्ड ह्याला, थर्ड राऊंडला जेव्हा मम्मी सीट पकडली तेव्हा बघितला का तुम्ही, सहज त्यांना उचलून मागं ठेवलं.
एकदम उचलून बाजूला ठेवलं हो.
कसलं युक्तीनं गेला.
तो खरं युक्तीनं गेला पुढं, शक्तीनं नाही, युक्तीनं गेला पुढं.
हा बघा, मम्मींचे आशीर्वाद पाठीशी आहेत, मग काय प्रश्नच नाही.
हां. मग काय होय.
आमची शक्ती कमी पडू दे, आम्हाला डोकं आहे की आम्ही युक्तीनं पुढे जाऊ.
हां. हो.
बाजूला राहिले एका कोपऱ्यामध्ये, लक्ष नाही बघितलं, फारकन पळाले पुढं आणि सीट.
हो. पळाले आणि त्या सीटवर पडले. कसं देशमुख ती दादानं सांगितलं ना की तुम्हाला ढोलकी जर नाही वाजवाय आलं तर त्याच्या आडवं तुम्ही पडू शकता.
हा येस, हा हा वापरली.
ती युक्ती तिनं वापरली आणि बरोबर ते कॅप्टनशी मिळवून दिली.
आणि असंच छान युक्तीने ते खेळणार ह्याची मात्र गॅरंटी आहे की अशाच छान छान युक्तीने ते खेळणार.
हे.
आणि असे बरेच कमेंट आहेत.
अगं, महाराष्ट्राचा पाठिंबा, जनतेचा पाठिंबा, कोल्हापूर जिल्ह्याचा पाठिंबा आणि इचलकरंजी गावाचा पाठिंबा असल्यावर मुलगा का खेळू शकत नाही?
खरंच का खेळणार नाही, नक्कीच खेळणार आणि सगळ्यांच्या सपोर्टनं नक्कीच खेळणार.
मग काय होय. नक्कीच जिंकणार बी आणि खेळणार बी.
आणि तुम्हाला माहिती आहे मम्मी, जास्त कमेंट काय येतात? फक्त आणि फक्त डीपी दादासाठी बिग बॉस बघतोय. हे जे कमेंट आहे ना ते भारी वाटतायत की बिग बॉस बघतोय ते फक्त डीपी दादांसाठी.
हो, मस्त वाटतं.
हे जे बोलताय तुम्ही आणि डीपी दादांसाठी तुम्ही जो बिग बॉस खेळ बघताय हा खरंच खूप भारी वाटतंय आम्हाला. आणि ते खरंच सांगावं वाटलं मला. मग हा व्लॉग का करायचा आहे तर त्यांची बिग बॉसमधील एक छोटी छोटी वाटचाल आणि ते दाखवायचे पॉईंट्स तुम्हाला. मग तिथं जी सीट मिळून दाखवली दिली आणि कॅप्टनशिपमध्ये अंकिता ताईला जे कॅप्टनशिप पद मिळवून दिलं. आणि खरंच त्यांनी ठरवलं नव्हतं बरं का की कुणाला कॅप्टन करायचं, पण आपल्या ग्रुपमधील एक होऊ दे हे त्यांचा विचार होता आणि तो त्या सगळ्या ग्रुपनं पूर्ण करून दाखवला.
होय.
तर ग्रुपमध्ये
आणि त्याचं कसं आहे, सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन तो खेळ खेळतोय.
हां हां ग्रुपमध्ये लॉयल राहणार, प्रामाणिक राहणार, आपल्या ग्रुपशी नक्कीच प्रामाणिक राहणार आणि वेळप्रसंगी प्रत्येकाला उपयोगी पडणार.
सगळ्याच्या विचारानं कसं खेळायचं, हे करायचं. हां. हो.
आणि ते पडलेतच. अगदी कुणाला खेळ समजत नसेल ते समजून सांगणं आलं. तू सूरज दादाला पण समजून सांगितलं बरं का मम्मी त्यांनी, हां, की तू मारामारीच्या भानगडीत पडू नकोस, आपण लढायचं, आपण लढायचं, आपण बोलायचं फाडफाड, पण हात नाही उचलायचा बाबा.
बघितलं मी. करणं.
तो पण क्लिप आहे व्हिडिओ की बाबा इथं हात उचलून चालत नाही, इथं बोलायचं फाडकीफड बोलायचं, सुट्टी द्यायची नाही, पण हात नाही उचलायचा, कारण बिग बॉसचा हा रूल आहे की हात उचलला तर घरा बाहेर. सो तो रूल पाळायचा आहे. आणि इथं शिकून म्हणजे मुरून आलेली बरीच जण आहेत, त्यातनं आपल्याला सगळ्यांना वाट काढायची आहे.
पुढं जायचं.
हा, पुढे जायचं आहे. मुरून आलेत पण आमचं पण डोकं आहे आणि ते नक्कीच दाखवणार आपण काय चीज आहे, मराठी लोक महाराष्ट्रीयन काय चीज आहे ते नक्कीच दाखवणार आहेत.
हो.
त्यानंतरचा जर टास्क झाला, कॅप्टनशिप झाली, मग त्यांनी बाबा खूप आनंदी झाले, त्यांनी अक्षरशः अंकिता ताईला उचललं, आत नेलं, काय छान गाणं म्हटलं, भारी वाटलं ते बघायला.
हो.
त्यानंतर कॅप्टनशिपमध्ये सगळ्यांना जे हे वाटून दिले, पदं वाटून दिली की तुम्ही हे केलं पाहिजे, तुम्ही ते केलं पाहिजे. त्यानंतर ते मधीच भाऊक झाले, हे आपले पुढारी पुढारी दादा भाऊक झाले.
त्यांना पण समजावून सांगितलंच.
तर समजून सांगितलं, नक्कीच त्यांना पण समजून सांगितलं. म्हणजे असंच नाही की आपल्या ग्रुपसाठीच, समोरचा माणूस माणुसकी धरून किती आहेत हे तुम्ही बघा की बाबा त्याला किती गरज आहे आपली त्या त्या टायमाला, त्यांना कसं हे करताय की उंची मोठी नाही तर मनाचा मोठेपणा पाहिजे, आणि ज्याला उंची मापता नाही तर मनाचा मोठेपणा काय मापणार.
हा. हम्म.
काय सुंदर वाक्य बोलले खरंच त्यांनी. खरंच सांगते, हा बिग बॉसचा प्रवास आहे ना मम्मी, सोपं नाही. आपल्या घरातल्या लोकांना सोडून जाणं, तिथं जाऊन सगळ्यांबरोबर ती मिक्स होऊन घेणं.
हा.
कसं आहे मम्मी, म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय आपल्या घरात आता आपण त्यांना बघू शकतो पण त्यांनी आपल्याला बघू शकत नाहीत.
हो.
आणि त्यांच्या व्हिडिओतनं दिसते बरं का मम्मी, पप्पांचं नाव काढलं, तुमचं नाव काढलं. अक्षरशः मला ही व्हिडिओ क्लिप भेटले की पुष्कर दादा म्हणाले की आईची आठवण काढून ढसाढसा डीपी रडले.
हम्म.
म्हणजे खरंच हे खूप मला हे वाटलं. मी तुम्हाला लगेच बोलले की मम्मी हे ऐकून, हा व्हिडिओ ऐकून तुम्ही काय डोळ्यात पाणी काढायचं नाही आहे,
अगं येणारच, मुलगा आहे तो शेवटी.
आपण स्ट्रॉंग राहायचं आहे मम्मी, आपण काय राहायचं, स्ट्रॉंग राहायचं आहे आणि आपला सपोर्ट हा महत्त्वाचा आहे.
हं.
तुम्हाला काय वाटतंय मग त्याच्यावर की तुमच्यासाठी त्यांनी रडले, तुमची आठवण, तुम्ही म्हटला होतात व्हिडिओमध्ये की पहिलं माझी आठवण.
मी पहिल्यांदा जातानाच म्हटलं होतं की मुलगा माझा माझीच आठवण करणार, कुणाची आठवण करणार नाही.
हां हां, आणि मग खरंच खरंच खरंच, आणि पहिला आईची आठवण येणार नाही तर कुणाची येणार, मी पण ते मान्य करते.
ते ते वाक्य तो पूर्ण करून दाखविला. खरंच हे केला. होय होय, कुणाचे येणार होय.
चला, आई नंतर मुलं येऊ देत, पहिला बाबा, आई, मुलं, मग माझी येऊ दे, चालतंय.
हो चालतं.
<laughs> पण खरं सांगू मम्मी, तिथे जाऊन त्यांनी जो उखाणा घेतला की नाही माझ्यासाठी, झापूक झुपूक झापूक झुपूक, खरंच भारी वाटलं का मला.
नाही, छान वाटलं खरं. हां. ते आमची सून छान सुरू केली बघा, असं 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 असं. हा.
तोंडावर लगेच हास्य आलं मला, स्मित आलं.
हा, येणार की.
त्यानंतर मम्मी त्यांनी त्या इरिनाला कोल्हापुरी भाषा शिकवली, आपली भाषा शिकवली.
शिकवली होय.
खरंच खूप अभिमानास्पद वाटलं मला की रशियन मुलीला त्यांनी कोल्हापुरी भाषा शिकवण्याचा प्रयत्न केला आणि तीही मोठ्या कौतुकाने त्यांच्याकडनं शिकून घेते. झालंच तर डान्स, उखाणे, भारी वाटलं नाही त्या पहिल्या विकेंडला, मस्त वाटलं.
मस्त मस्त हं.
रितेश दादांना खरंच खूप छान प्रकारे जमलंय अँकरिंग करायला, खूप भारी वाटतंय त्यांना बघून.
खरंच त्यांनी खूप मोठं रेटिंग नेलं आहे बिग बॉसचं मी म्हणेल. भारी वाटतंय. महेश सरांनी नेलेलं त्याच्यापेक्षा भारी वाटतंय की त्यांना बघताना, अँकरिंग करताना. आणि त्यांनी जे कौतुक केलं, त्यांचं कौतुक केलं नंतर ते पण भारी वाटलं. त्यांनी डान्स केले बघा इरिनासोबत.
हम्म.
मम्मी बघितलं का नाही ते डान्स कसं केली?
तेच म्हटलं, घरी कधी करत नाही आणि तिथं केला डान्स.
त्यांना डान्स जमत नाही पण कसं काय आणि बरोबर शिकवलं बघा स्टेप बाय स्टेप, कसं भारी वाटलं ते पण डान्स करताना त्यांना बघून इरिनासोबत.
जमत नाही, येतच नाही.
हे सगळ्या गोष्टी.
अँकरिंगचा पार्ट आला, अँकरिंगचा.
हां.
अँकरिंग केलेलं, परत स्टँडअप कॉमेडी केलेलं, कधी करत नाहीत पण त्यांनी
केले ते अंकितान केलं
हां, हो,
केलं ते पण ते चांगल्या प्रकारे.
अंकिताने.
हो. ते आलं पुढं की बाबा अँकरिंगसाठी सुद्धा त्यांनी जे स्टँडअप कॉमेडी ते सुद्धा भारी वाटलं आम्हाला बघताना पुढे जाऊन.
होय.
वीकेंडचं सांगितलं की बाबा त्यांनी डान्स वगैरे केले इरिनासोबत. त्यानंतर सरांनी म्हटलं की पिकनिकसाठी आलाय का सगळेजण, तर तिथं सुद्धा की बाबा हे काय करायला लागलेत, ग्रुप ग्रुप करून डिस्कशन करायला लागलेत. झालंच तर ते पैसे हे करून ठेवून आलं, पैशाचं मधी स्वतःचं आर्यासाठी हे झालं. तिथं सुद्धा प्रत्येकजण का नाही प्रत्येकाचं माहिती घ्यायला लागलेत की बाबा तू कसं, तू कसं, एक अंदाज घ्यायला लागलेत.
हम्म.
तिथनं मग ग्रुप हे होतंय, कोण कसं कोण कसं, आपल्या ग्रुपमधून फुटून कोण दुसऱ्या ग्रुपमध्ये जायला नको, हे सुद्धा बघायला लागते. त्यानंतर मग ह्यांचे हां, छान वाटतं की बाबा माणसांना धरून राहिलं पाहिजे.
आणि ते ग्रुपनं खेळायला ते छान वाटतंय. नाही का नाही? हं.
आपली एक फॅमिली झाल्यासारखं तिथं सुद्धा एक त्यांची फॅमिली झाल्या असं म्हणायला काही हरकत नाही. पण त्यातनं पण त्यांनी इंडिव्हिज्युअल पण खेळलं पाहिजे असं मी म्हणेल.
होय.
ग्रुपमध्ये खेळता खेळता इंडिव्हिज्युअल म्हणजे समोरच्याला दाखवायचं की आपण पण कुठं कमी नाही, खेळात पुढं राहिलं पाहिजे मी म्हणेल.
कमी नाही.
आणि ते तसं राहता येतच. आणि नंतर पुढं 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 म्हणाल वीकेंडला हे झाल्यानंतर पुढं बरेच हे आलं की बाबा तुमचं हे दाखवा. एक वेळ अशी आली मम्मी, कोंबडा कुकू कोंबडा हे झाला.
तिथंच समोर बसलाय खरं वाटलं नाही की तो झोपलाय. खरं बहुतेक तो झोपला होता.
हा,
ते ते अंकिता दिदींना पण काय समजलं नाही, हा झोपलाय काय काय केलाय.
बहुतेक झोपला होता. हा हा, कोंबडा हरवला.
शेवट कोंबडा ओरडल्यावर कळालं, अरे कोण झोपलंय.
ते कसं झालं, हलकासा डुलका लागला होता त्यांना, लक्षात आलं नाही ते. पण झोपलं नाही पाहिजे त्यांना. मेन म्हणजे कसं आहे माहितीये, मला खरंच आश्चर्य वाटायला लागलंय, त्यांनी मोबाईल घेतल्याशिवाय झोपत नव्हते.
तर झोपत नव्हते.
आता इथं मोबाईल नाही आहे, कुठलाही मनोरंजनाचं साधन नाही आहे की बाबा TV बघणं नाही, मोबाईल बघणं नाही, तर कसं तिथं ते करतायत हे सगळं. खरंच स्वतःच्या आतल्या ह्याला, हां, स्वतःच्या आतल्या एक ह्याला कलागुणांना वाव देण्यासाठी तिथं गेल्यात आणि त्याला त्यांनी पुढं हे केलं पाहिजे मी म्हणेल.
कौतुक कौतुक करण्यासारखं आहे.
तसाच एक टास्क आला की पुढं प्रत्येकाने दाखवायचं की काय काय करता येते आपल्या गुणांमध्ये. मग त्यांना अँकरिंगसाठी दिलं, मग अँकरिंगसाठी सुद्धा त्यांनी हे चांगलं केलं. आणि सूरज दादांना सुद्धा तिथं सुद्धा मदत केली की बाबा ते हे दाखवायचं होतं बघा, काहीतरी न्यूज रीड करून दाखवायची होती, तिथं पण त्यांनी हे केलं, सुरेशदादांना प्रोत्साहित केलं.
केले होय.
कुठं कोण कमी पडते आपल्या ग्रुपमधलं, त्यांनी नक्कीच त्यांनी सपोर्ट केला, पुढे जाण्यासाठी सपोर्ट केला. तर मी म्हणेल की त्यांचा हा प्रवास आणि मेन म्हणजे पुढे जाऊ दे.
असाच पुढे जाऊ दे.
आणि मेन म्हणजे की नाही, मला लई व्हिडिओ येतात तो, मला भयानक, बघा दादा इथं असं बोलले, बघा इरिनाला शिकवायला लागलेत, बघा वहिनी असं ते, त्यानंतर जेवायला काय बसलेले. <laughs> त्यानंतर मला एवढे व्हिडिओ आले मम्मी, त्या निक्कीसोबत जेवायला बसलेत आणि बघा दादा काय करायला लागलेत वहिनी, आणि तुम्ही दोघांनी त्यांना सोडलाच ना उगाचच असं असं वगैरे.
असलं केलं.
पण मी म्हणेल, मी लगेच व्हिडिओ केला तिथं, मी म्हटलं, पण मी खरंच आमचं एक असं मम्मी झालं काय दोघांचं बोलणं, मी जाताना त्यांना आदल्या दिवशी म्हटलेलं काय, म्हटलं एवढ्या दिवस चाललायसा, म्हटलं तुम्हाला काय हो आठवण येणार नाही काय माझी, मम्मींची, घरातल्यांची सगळ्यांची आठवण येणार नाही काय हो तुम्हाला, तुम्ही काय करणार तिथं आठवण आल्यावरती, मी काय करू इथं आठवण आल्यावरती, ए तू काय व्हिडिओ बघत बसशील ग, मी काय. <laughs> ते म्हणाले मी काय करू, म्हटलं तुम्ही काय करणार तिथं, दुसरा काय विरंगुळा शोधणार म्हटलं. होय हो. आणि म्हटलं तिथं 101 एकच्या एक म्हटलं भारी भारी हिरोईन्या नट्या कोण कोण असणार, तुम्ही काय करणार. मी आपली टिपिकल बायकोसारखी बोलले, तुम्ही काय करणार मग, बोलणार का हे करणार. ते म्हणाले काही नाही, सगळ्या जणी माझ्यासाठी ताई असणार आहेत.
हा, तो व्हिडिओमध्ये बोललायच की ह्या सगळ्या माझ्या दीदी आहेत, ताई आहेत, बहिणी आहेत.
<laughs> सगळ्या जणी हा माझ्यासाठी ताई असणार आहेत, बहिणी असणार आहेत, तू काय हे करू नको. आणि बाई एवढंच वाटलं ना, जेव्हा तुला बोलवतील ना राख्या घेऊन ये, चालतंय, असं एवढा विषय झाला आमचा.
हं.
पण खरंच खूप सोपं नाही हे आपल्या फॅमिलीपासून लांब राहणं, त्यातनं त्यांनी सगळं हे करतायत. बरेच पुढे पुढे टास्क येणार आहेत, हुशारीनं वागणारच आहेत त्यांनी, नक्कीच त्यांनी छान खेळणार आहे. पण सगळा येस, तुमची सगळ्यांचा सपोर्ट महत्त्वाचा आहे आणि तो सपोर्ट दिसतोय, सगळ्यांच्या व्हिडिओमधून दिसतोय.
खेळणार आहेत, होय. खरं तुमची साथ महत्वाची आहे. होय.
मोठमोठे सगळे इन्फ्लुएन्सर जेव्हा करतायत, भारी वाटतंय त्यांचे व्हिडिओ बघताना. नक्कीच माझी ते कमेंट असते तिथं thank you दादा म्हणून, बऱ्याच जणांनी कमेंट केल्यात, फुल सपोर्ट आहे म्हणून. सातारा, कराड, बऱ्याच बऱ्याच गावांहून मला फोन आले, thank you so much म्हटलं. आणि तसंच हेच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की thank you so much, तुमचा सपोर्ट हा खूप मोलाचा आहे. आत्तापर्यंतचा त्यांचा जो प्रवास आहे तो आम्हाला भारी वाटला. सेकंड विकेंडला मम्मी, आता जो सेकंड विकेंड झाला, दुसऱ्या विकेंडला, पहिल्या ह्याला पुष्कर दादा गेले, दुसऱ्या विकेंडला आता कुणाला घालवलं नाहीये यावेळेस, नॉमिनेटेड झालेले सगळे, पण कुणाला म्हणजे ते कॅन्सल केलं.
होय, नाही.
पण जे झालं, जे झापलंय रितेश दादांनी, हे एक चांगलंच झापलंय. आणि ते रितेश दादा बोलतात ना, ते ह्यांनी बरोबर बोलतात मम्मी, आणि ते ह्यांनी की नाही पॉझिटिव्ह दृष्ट्या घेतलं पाहिजे आणि त्यातनं आपला खेळ काय केला पाहिजे, उंचावला पाहिजे, हां खेळलं पाहिजे, बरोबर मम्मी.
ते बरोबर बोलतात. घेतलं पाहिजे. काय बोलले त्याच्यावर विचार करून खेळलं पाहिजे.
आणि कसं आहे, मुरलेली बरीच जण आल्यात, आपण नवखे आहोत, पण आपण दाखवलं पाहिजे सगळ्यांच्या पुढे जाऊन.
आले होय.
आणि हे दाखवणार त्यांनी मम्मी, मला गॅरंटी आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय, अक्षय सर आले, एवढा मोठा ऍक्टर आलाय, तुम्हाला काय वाटतंय?
आणि डीपीला हा.
असं भारी वाटलं.
आणि त्यांनी पहिला प्रश्न डीपीनाच विचारला.
येस, काय मटन?
काय मटण खाल्ला का नाही?
येस, मग मटन खाल्ला का नाही आणि मटन मिळालं का? त्यावर ह्यांचं उत्तर, मटन आठवडा पहिला दिलंय, त्यानंतर काय नाही,
दिले. खरं काय वाटणीला चालणे.
दुसऱ्या आठवड्यापासून मटनच नाही. तर मम्मी ह्यांनी मटणाशिवाय राहू शकतात काय? आता कसं सगळं लय अवघड झालंय त्यांचं.
झाले, अवघड झाले. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
पण नाही, कोणा पडताय, पण नाही, एवढं तर पाळलंच पाहिजे. आणि आता काय नक्कीच पाळणार त्यांनी आणि सगळं हे करणार. श्रावण महिना पण चालू झालाय, देवांचे आशीर्वाद आहेतच, तर चांगलं आहे.
चालू झालाय.
श्रावणी घडली म्हणता येईल एका अर्थी. तर नक्कीच मस्तच असा त्यांचा प्रवास आहे, तो तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा सगळ्यांचा फुल सपोर्ट असू दे. मम्मी तुम्हाला अजून काय म्हणायचं, तुम्ही काय म्हणाल सगळ्यांसाठी, आपल्या महाराष्ट्राला काय सांगाल?
काय नाही, सगळ्यांचा सपोर्ट असू दे, सगळ्यांचा आशीर्वाद असू दे, हेच मी म्हणणार.
येस, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, लहानांनी नक्कीच सगळ्यांनी मोठ्यांनी आशीर्वाद द्यावे आणि पुढची वाटचाल आमची अशीच चांगली हो हो.
थोरा मोठ्यांचा. होय.
आई अंबाबाईची, ज्योतिबा देवाच्या ज्योतिबाच्या नावाने चांग भलं म्हणता येईल.
नावान चांगभलं.
मस्तच त्यांचे आशीर्वाद आहेतच. कोल्हापूरचा ढाण्या वाघ, आपल्या महाराष्ट्राचा लाडका, नक्कीच
अगं ज्या दिवशी मी ज्योतिबाला गेलो त्या दिवशीच धनंजय म्हटला ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
चांगलं. म्हणजे खरंच बिग बॉसने सुद्धा अप्रिशिएट केलं की तुम्हाला कलर कशाला पाहिजे, तुमचे कलर आहेत ते तुम्ही तुमचे रंग तुम्ही दाखवताय आणि असेच तुम्ही पुढं पुढं रंग वेगवेगळे नवखे रंग तुमचे दाखवाल आणि नक्कीच भारी वाटतंय आम्हाला.
हा. हा. तर धनंजयाला सुद्धा सारखं असं हे करायला पाहिजे ते रितेश भाऊन, त्याशिवाय ह्यो सुधारणार नाही.
हां सांग. हां बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही?
तुमची कमी त्यांनी भासवायला हे करायला, तुमची कमी त्यांनी पूर्ण करायला लागले सोडा.
हा. बसवायला.
म्हणजे रितेश दादा एका अर्थी आईच्या ह्याच्यासारखंच म्हणजे आमचा आवाज पोहोचवतील असंच म्हणता येईल की खरंच ते सांगतायत ते त्यांनी पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे.
होय.
आणि त्यांनी तिथं फटकारले, ओरडले तर कमी वाटता कामा नये, कारण ते ओरडतायत भल्यासाठीच ओरडतात, हे त्यांनी येस हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
कामा नये. ते आपल्या भल्यासाठीच ओरडतात, चांगल्यासाठी ओरडतात, हे लक्षात घेऊन यांनी खेळलं पाहिजे.
तर बिग बॉसचा आत्तापर्यंतचा प्रवास हा तुम्ही बघितलाय, आमच्यापेक्षा अनसीन सीन मेसेज ह्याच्यामध्ये व्हिडिओजमध्ये सुद्धा बघताय तुम्ही की त्यांनी कसं घरातलं शेअर करतायत. मम्मी त्यांनी खेळलेलं शेअर केलेत बरं का, गोट्या खेळलेलं शेअर केलेत, बोललेलं की बाबा कसं मी गेम खेळत होतो.
हा. लहानपणाचं, कॉलेजचं, लग्न झालेलं सगळं त्यानं शेअर केलं.
हा आणि लग्न झालं आणि आंबाडा वगैरे काय तो माझ्या केसाचा विषय मम्मी सगळ्या जग जाहीर करून ठेवला मम्मी त्यांनी केसाचा विषय.
काय काय आता बघा त्याचं व्हिडिओ
पण मी काय आंबाडा बिंबाडा घातला नव्हता काय मम्मी बिग बघायला आली तिथं.
मी बघितलं तर बाई घातलेलं.
नाही नाही नाही, साखरपुड्यात घातलेला, पण मी काय आंबाडा घातला नव्हता. पण मम्मी खरं सांगू का, हे जे आठवणी आहेत ना खरंच भारी वाटतायत. त्यांनी जे सगळ्यांसमोर डिस्कस करतायत की बाबा कसं माझी बायको कसं बघायला आली, तिने काय प्रश्न केलेला, सगळ्यांनाच सांगतायत.
कसं होय होय.
सगळेजण मोठ्या कौतुकाने ऐकतायत, प्रत्येकजण आपापल्या परीनं सांगताय, आपल्या मनातले काय भाव आहेत ते सांगतायत.
छान.
एका अर्थी सगळेजण मन मोकळं करतायत. थोडक्यात काय, त्यांना आपल्या घरातल्यांची आठवण येतेच.
आठवण येते.
<laughs> पण
कंटाळून गेलाय तरी सुद्धा आठवण येते.
येतेच. मग ते बोलणं झालंच की. होऊ दे बोलणं, शेअर करणं होऊ दे.
होय.
आम्ही सुद्धा ऐकतोय, आम्हाला सुद्धा ऐकताना ते भारीच वाटतंय.
होय.
पण खरंच सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि असाच सपोर्ट राहू दे.
झालं.
तुम्हाला कसं वाटतंय ते आतापर्यंत? आणि खरं सांगू का, ते 9 वाजले का नाही सगळं हातातलं काम टाकून पोरं पण ए ते सोड सगळं, पहिला ते टीव्ही बघायला ये.
कधी एक हो, कधी एकदा टीव्ही बघायला बस. अगं आपणच कुठं घरातली सगळी जनता, अख्खा महाराष्ट्र म्हणतोय तसं.
होय. सगळी जनता खरंच अख्खा महाराष्ट्र म्हणतोय 9 वाजले.
अगं एक बाई तर म्हटली, अगं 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 ते बिग बॉस चालू झालं तेव्हापासून आमचा नवरा 9ला म्हणजे येतोय, मला एवढं समाधान वाटतंय.
भारीच की, भारीच भारीच भारी.
घरी 9 वाजता येतात, सगळं आवरतंय लवकर.
येस. कोण कोण म्हणतात की जेवताना सुद्धा आम्ही सगळं बघत बसतोय आणि ते भारी वाटतंय आम्हाला सगळ्यांचे.
होय.
तुमचे हे जे मेसेजेस आहेत, कमेंट्स आहेत, ते आम्ही बघतोय, ऐकतोय, भारी वाटतंय. तुमचा सपोर्ट हा फुल सपोर्ट असू दे. वोटिंग करताना नक्की कसा वोट करता आले नाही, मल्टिपल वोट्स होतात वोटिंग करताना, नक्की वोटिंग करताना कसं केलंय ते समजून घ्या. समजत नसेल तर नक्की माझा व्हिडिओ येणारच आहे.
एक कोट 99 वेळा होतोय ते सांग की.
होतंय, होतंय काय होतंय, एक वोट 99 वेळा होतंय.
हो.
तर किती महत्वाचं आहे ते तुमचं एक वोट आमच्यासाठी खूप मोलाचं आहे. वोटिंग करत राहा, मल्टिपल वोटिंग करत राहा. तुमच्या डीपी दादांना पुढे जायचंय आणि त्यांचं स्थान हे अढळ करायचंय आणि त्यांना लास्टपर्यंत ठेवायचंय. आणि बिग बॉसच्या घरात त्यांचे मनोरंजन हे बघायचंय तुम्हाला, त्यांना बघायचंय बिग बॉसच्या घरात, तर तुम्ही वोटिंग करत राहा. त्यांनी नॉमिनेटेड झाले म्हटलं की वोटिंग हे चालू झालंच पाहिजे. आणि धन्यवाद, तुमचा सपोर्ट हा खूप असाच राहू दे. खूप खूप धन्यवाद मी म्हणेन. Thank you so much. धन्यवाद.